नमस्कार, मी विनोद शिंदे. आपण पाहता ZEE24 news. ZEE24 न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. भिवंडीमध्ये सध्या अंमली पदार्थ, गांजा, चरस विक्रीचे प्रकार सर्रास सुरू आहेत. याच्यावरती कारवाई करण्यासाठी शांतीनगर पोलिसांनी कंबर कसली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली पोलीस पथकातील तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील व त्यांचे अंमलदार यांनी गस्त घातली असता त्यांना केबी चौकासमोर एक संशयित इसम रिक्षामध्ये बसलेला दिसून आला. त्यांनी त्या इसमाची चौकशी केली व पंचासमक्ष रिक्षाची झडती घेतली असता त्यामध्ये 10 किलो 430 ग्राम गांजा सापडून आला व त्यानुसार रिक्षाला ताब्यात घेतले आणि 3,90,000 रुपयाचा ऐवज त्यांनी जप्त केलेला आहे. त्यामुळे सर्वत्र पोलिसांचे कौतुक होत आहे आणि जे गांजा, अंमली पदार्थ विक्री करत आहे त्यांच्यावरती पोलिसांचा धाक बसलेला आहे. त्यामुळे सर्वत्र जे पोलीस तपास अधिकारी जे आहे सर्जेराव पाटील त्यांचं कौतुक होत आहे आणि हे गांजा विक्री करणारे घाबरलेले आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासन कुठेतरी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यावरती कडक कारवाई करत आहे असे दिसून आले आहे. पाहत रहा ZEE24 news. मी विनोद शिंदे, भिवंडी. 24 न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ZEE24 news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा ZEE24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.